Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी येथील स्मारकातील संविधान विटंबनेच्या निषेधार्थ मोर्चा काढला गेला होता आणि या मोर्चात झालेल्या हिंसाचारामध्ये परभणी येथील संविधानप्रेमी वकिलीचं शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला जबाबदार असलेले पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कायमस्वरूपी निलंबित करावं, यासाठी राहता शहरामध्ये संविधान प्रेमींनी पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा काढला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील व्यक्तीला शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावं, तसेच कुटुंबाला शासकीय मदत मिळावी. परभणी येथील निषेध मोर्चातील नागरिकांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. तसेच देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केलंय त्याबद्दल त्यांनी देशातील नागरिकांची जाहीर माफी मागावी आणि केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. तसेच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची अमानुषपणे निर्घृण हत्या केली गेली. त्यांच्या हत्येतील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशा विविध मागण्या या मोर्चेकऱ्यांनी केल्या.
की देशामध्ये तसेच राज्यामध्ये झालेल्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा निषेध करण्यासाठी तुम्ही सर्वजण एकत्र येऊन सर्वांनी एकी दाखवल्याबद्दल तुमचा मनापासून अभिनंदन करतो. आणि मुख्यतः म्हणजे जे परभणीचा हत्याकांड असेल, बीडचा हत्याकांड असेल, या हत्याकांडाचा निषेध जेवढा करा तेवढा कमीच आहे. परंतु यापेक्षाही पण संसदेमध्ये जी संसद बाबासाहेबांच्या संविधान चालते त्या संसदेमध्ये अमित शहा सारख्या गुंडाच्या गुंडासारख्या माणसांनी जी भूमिका मांडली बाबासाहेबांबद्दल, तो द्वेष व्यक्त केला, त्याचा निषेध जेवढा करा तेवढा कमी आहे. आणि म्हणून मला तर असं वाटतं की देशाचा तो गृहमंत्री आहे आणि त्याला असं वाटत असेल कदाचित का मी देशाचा गृहमंत्री म्हणजे मी सर्वच काही माझा आहे, परंतु देशातल्या सर्व भीमसैनिकांनी, सर्व समाजाने ही जाणीव करून दिली, दाखवलं की बाबासाहेबांना बोललो काय प्रतिक्रिया येतात काय नाही. म्हणून संपूर्ण देशभरामध्ये कोणी गाढव धिंड काढतंय, कोणी तोंड काळं करतंय, कोणी मोर्चा निषेध आंदोलन करतात. ते प्रत्येक ठिकाणी रोज चालू आहे. प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे मोर्चा आंदोलन चालू आहे. आणि आपण पण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गाव बंद, तालुका बंद, निषेध मोर्चा आंदोलन करून या भूमिकेचं तुम्ही बिलकुल समर्थन केलं नाही. आणि म्हणून मी पण जिल्हा रिपाच्या वतीने या तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
अशा नेत्याचा अवमान करणे ही खूप खेदाची गोष्ट आहे. तर प्रथमतः मी अमित शहाचा जाहीर निषेध करते. तसेच ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली, पोलीस यंत्रणेचा निष्क्रियपणा वर व पोलीस यंत्रणेवरील दबाव ह्या गोष्टीचा लवकर सोक्षमोक्ष लावायला लागायला हवा, परंतु या गोष्टीला खूप विलंब होतो. बीडमध्येही संतोष देशमुख पंधरा वर्ष आदर्श सरपंच म्हणून तडूक तरुण तडफदार सरपंचाला मारण्यात आलं, अतिशय वाईट रीतीने त्याची हत्या करण्यात आली, परंतु कुठेही तत्परतेने त्या अटक केली जात नाही, गुन्हेगाराला पकडलं जात नाही, फक्त आश्वासनं दिले जातात. ते कसं आहे या सरकारचं, सगळीकडे चोर तर चोर आणि वर शिरजोर अशा पद्धतीचे यांचे वक्तव्य आहे. पोलीस यंत्रणा असेल, यांचे मंत्री असतील, यांचे सर्व अधिकारी असतील, कुठेही दखल घेतली जात नाही विरोधकांची. सत्तेचा इतका गैरवापर चालू आहे, हे सर्व सत्ताधीश निर्ढावलेले. तर या एक महिन्याच्या आत याचा सर्व निकाल लागला पाहिजे.
यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, बाळासाहेब गायकवाड, शिमोन जगताप, धनंजय निकाळे, रमेश गायकवाड, राजेंद्र पाळंदे, बाळासाहेब खाडे, रावसाहेब बनसोडे, भीमराज निकाळे, साई पाळंदे, अमित वाघमारे, अरुण बनसोडे, सोमनाथ सोनवणे, दीपक सोनवणे, प्रदीप खरात, विलास पाळंदे, संतोष गायकवाड, तुषार सदाफळ, गणेश निकाळे, बापू गायकवाड, काँग्रेसच्या प्रभावती घोगरे, पंकज लोंढे, सचिन चौगुले, उत्तमराव मते, मोगलराव बनसोडे, सचिन बनसोडे यांसह समाज बांधवांची हजेरी होती. Avinash Lihinar, C news Marathi, Rahata.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.